आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कर्नाटकातल्या कंत्राट आरक्षणासंदर्भात संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. डाव्या अतिरेकीवादानं प्रभावित झालेल्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलं असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस करण्याचा ठराव MAHARASHTRA विधानसभेत एकमतानं मंजूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह टिप्पणी प्रकरणी कामराविरुद्ध एफआयआर दाखल. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्स बरोबर होणार. कर्नाटकात सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांसाठी आरक्षण ठेवल्याच्या निषेधात भाजपा सदस्यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ केला. राज्यसभेत कामकाज सुरू होताच सत्ताधारी भाजपा सदस्यांनी या मुद्द्यावरून घोषणा द्यायला सुरुवात केली. या आरक्षणासंदर्भात संविधानात बदल करण्याविषयी कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांनी केलेल्या टिप्पणीचा मुद्दा संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी उपस्थित केला. एका विशिष्ट अल्पसंख्य समाजासाठी संविधानातल्या तरतुदी बदलण्याची भाषा करत CONGRESSनं संविधानाचा अपमान केला असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच डी. के. शिवकुमार यांच्या राजीनाम्याची मागणी केली. सभागृह नेते जगतप्रकाश नड्डा यांनीही CONGRESS संविधानाचं महत्त्व कमी करत असल्याचा आरोप केला. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी यावर सांगितलं की डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना कोणीही बदलू शकत नाही आणि आरक्षण पद्धतीही कोणी संपवू शकत नाही. भाजपा संविधानाला कमी लेखत असल्याचा आरोप त्यांनी केला. आरोप प्रत्यारोप तसंच घोषणा प्रतिघोषणा चालूच राहिल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी दुपारी 2 वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. लोकसभेतही सत्ताधारी भाजपाच्या सदस्यांनी याच मुद्द्यावरून जोरजोराने घोषणा दिल्या. उत्तर प्रदेशात महिलांवर अत्याचाराविरोधातल्या घोषणा लिहिलेले फलक घेऊन समाजवादी पार्टीच्या काही सदस्यांनी सभागृहात प्रवेश केला. सभापती ओम बिर्ला यांनी त्याला हरकत घेतली. सदस्यांनी सभागृहाच्या नियमांचं आणि सभ्यतेच्या संकेताचं पालन करावं असं त्यांनी सांगितलं. मात्र सपा सदस्यांनी घोषणा चालूच ठेवल्या. दरम्यान भाजपाचे खासदारही घोषणा देत होते. गदारोळामुळे सभापतींनी प्रश्नोत्तराचा तास रद्द केला आणि कामकाज 12 वाजेपर्यंत तहकूब केलं. नंतर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी कर्नाटकातल्या आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. संविधान बदलण्याची भाषा करणारे डी. के. शिवकुमार यांना CONGRESSनं सर्व संवैधानिक पदावरून तात्काळ हटवावं अशी मागणी त्यांनी केली. भाजपा सदस्यांच्या घोषणा चालूच राहिल्यानं सभापती ओम बिर्ला यांनी 2 वाजेपर्यंत कामकाज स्थगित केलं.
डाव्या अतिरेकीवादानं प्रभावित झालेल्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आता अंतिम टप्प्यात पोचलं असून लवकरच छत्तीसगड हे राज्य नक्षलवादातून मुक्त होईल, असा विश्वास राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केला. ते आज रायपूर इथं छत्तीसगड विधानसभेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. 90 सदस्यांच्या या विधानसभेत 19 महिला आमदार असून 2023मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त होती, याचं कौतुक राष्ट्रपतींनी यावेळी केलं. आज जागतिक क्षयरोग विरोधी दिन. क्षयरोग निर्मूलनासाठी देशातल्या जनतेनं एकजुटीनं लढा देण्याचं आवाहन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगतप्रकाश नड्डा यांनी केलं आहे. आपल्या समाजमाध्यमांवरच्या संदेशात ते म्हणाले की सरकारनं क्षयरोगाच्या निर्मूलनासाठी अनेक पावलं उचलली आहेत. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, 100 दिवसांचं अभियान आणि निक्षय पोषण योजनेअंतर्गत क्षयरोगग्रस्तांना मिळणारी आर्थिक मदत दरमहा 500 रुपयांवरून 1000 रुपये करण्यात आली आहे, असं नड्डा म्हणाले. क्षयरोगग्रस्तांना मदत करणाऱ्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचे नड्डा यांनी या संदेशाद्वारे आभार मानले. दिल्ली उच्च न्यायालयानं आज न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात आढळलेल्या रोख रक्कम प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करून त्यांचं न्यायालयीन कामकाज काढून घेतलं आहे. ही माहिती उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. कॅनडामध्ये येत्या 28 एप्रिल रोजी निवडणुका होणार असल्याची घोषणा प्रधानमंत्री मार्क कार्नी यांनी केली आहे. यासाठी त्यांनी रविवारी गव्हर्नर जनरल मेरी सायमन यांची भेट घेऊन संसद विसर्जित करण्याची विनंती केली होती. ती सायमन यांनी मान्य केली आहे. त्यामुळे या आगामी निवडणुकांमध्ये कार्नी यांचा सामना कन्झर्वेटिव्ह पक्षाचे नेते पियरे पॉयलिव्हरे यांच्याशी होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस केंद्र शासनाकडे करण्याचा ठराव आज MAHARASHTRA विधानसभेत एकमतानं मंजूर झाला. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी मांडलेला हा ठराव एकमतानं मंजूर झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा ठरावही आज विधानसभेत मंजूर झाला. कुणाल कामरा विरोधात कठोरात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं असलं तरी यातून दुसऱ्याला अपमानित करण्याचा अधिकार कोणालाही नाही. अशा गोष्टी सहन करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि कुणाल कामरा याच्या अटकेची मागणी केली. यानंतर सत्ताधारी सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या जागेत येऊन घोषणाबाजी केली. त्यामुळे अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज 5 मिनिटांसाठी तहकूब केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं.
MAHARASHTRA विधानसभा उपाध्यक्षपदाची निवडणूक 26 मार्च रोजी होणार असल्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत केली. यासाठी उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत विधानसभा सचिवांकडे अर्ज जमा करता येतील असं त्यांनी सांगितलं. 26 मार्चला सकाळी 11 वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कथितरित्या अपमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी MUMBAI पोलिसांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात एफआयआर दाखल केला आहे. तसंच या कार्यक्रमाचं चित्रीकरण ज्या स्टुडिओत झालं त्या स्टुडिओची आणि हा स्टुडिओ असलेल्या हॉटेलची तोडफोड करणाऱ्या 40 शिवसेना कार्यकर्त्यांविरुद्धही पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली. दरम्यान कुणाल कामरानं माफी मागावी, नाहीतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानभवन परिसरात दिला. राज्यघटनेनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला असला तरी त्याचा स्वैराचार होता कामा नये, अशा प्रकारे कुणाचाही अपमान सहन करणार नाही असं ते म्हणाले. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये नव्या शाब्दिक वादाला तोंड फुटलं आहे. औरंगजेब कबरीचा मुद्दा काढण्याची गरज नाही, तसंच कोणीही बोलताना विचार करून बोललं पाहिजे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. विनाकारण पोलिसांवर किंवा कायदा सुव्यवस्थेवर ताण येईल असं कोणीही बोलू नये असं त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील पत्रकार परिषदेत सांगितलं. नागपूर हिंसाचार प्रकरणातला प्रमुख आरोपी फहीम खान याचं दुमजली घर पाडण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी नागपूर महानगरपालिकेनं खान यांच्या घराचा इमारत आराखडा मंजूर नसल्यामुळे त्याचं घर अनधिकृत असल्याच्या कारणामुळे नोटीस बजावली होती. आज सकाळी पालिकेनं खानच्या घरावर कारवाई केली. या संपूर्ण परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. 17 मार्च रोजी औरंगजेबाच्या कबरीसंदर्भात पसरलेल्या अफवेमुळे हिंसाचार झाला होता. या हिंसाचारात 100हून जास्त जणांना अटक करण्यात आली असून फहीम हा या प्रकरणाचा मुख्य आरोपी आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्सबरोबर होणार आहे. विशाखापट्टणम इथल्या डॉक्टर राजशेखर रेड्डी क्रिकेट स्टेडियममध्ये हा सामना आज संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्स संघानं MUMBAI इंडियन्स संघाचा पराभव केला, तर हैदराबाद इथं झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद संघानं राजस्थान रॉयल्सचा पराभव केला होता. भारतीय हवामान विभागानं आज आंध्र प्रदेशच्या किनारी भागांमध्ये, यानम, तेलंगणा आणि कर्नाटकच्या अंतर्गत परिसरांमध्ये 40 किलोमीटर प्रतितास वेगानं वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. जम्मू आणि काश्मीर, लडाख आणि हिमाचल प्रदेशातही वादळ आणि विजांचा कडकडाट होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्नाटकातल्या कंत्राट आरक्षणासंदर्भात संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. डाव्या अतिरेकीवादानं प्रभावित झालेल्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलं असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस करण्याचा ठराव MAHARASHTRA विधानसभेत एकमतानं मंजूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात आक्षेपार्ह टिप्पणी प्रकरणी कामराविरुद्ध एफआयआर दाखल. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्स बरोबर होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी 3 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.